हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Abscess. Abscessच्या मराठीत अर्थ गळू, विद्रधी, ठणकणारा फोड, पूज आलेला फोड किंवा सपूयक्षत होत आहे. Abscessला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I developed an abscess on my neck. दुसरा वाक्य आहे, She had an abscess on her gum. तिसरा वाक्य आहे, I got an abscess, so he took the tooth out. चौथा वाक्य आहे, Once an abscess has burst, it should be bathed with antiseptic liquid. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.